आजचा व्हिडिओ आहे तो विरारमधील जीवदानी मंदिरातील दर्शनाचा. मी विरारला आलेली आहे, माझ्या बहिणीच्या मुलाचं लग्न होतं म्हणून. लग्न तर झालेलं आहे, ह्या लग्नाचा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे. आज आम्ही नवरा नवरीला घेऊन जीवदानीच्या दर्शनासाठी चाललो आहोत. हा जो परिसर दिसतोय ना, तो आपण जेव्हा उतरतो ना जीवदानीच्या पायथ्याला, तिथेही दुकानं लागलेली आहे, तिथे ओटी बिटी सर्व मिळते. आणि इकडे ना ही कोंबडी पण नवस म्हणून दिली जातात. मी जीवदानीच्या मंदिरामध्ये पहिल्यांदाच दर्शनासाठी जाणार आहे, तेव्हा इथे मी साडी चोळीची ओटी घेतलेली आहे. आता आपण वरती गेल्याच्या नंतर पण आपल्याला ओटी मिळते, पण आता इथून ओटी घेतली की इथे आपण चपला पण ठेवल्या ठेवल्या जातात चांगल्या व्यवस्थित अशा, म्हणून आम्ही इथेच ओटी घेतलेली आणि इथेच आम्ही चप्पल पण काढून ठेवलेली आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही नारळ कपड्याने पण ओटी भरू शकता. इथे सर्व देवीचा शृंगार आहे. आपल्या साडीची पण ओटी घेतली ना की त्याच्यामध्ये पूर्ण शृंगार असा देतात, बांगड्या, टिकली सर्व साहित्य देतात त्याच्यामध्ये. पहिल्यांदा असं जीवदानीला दर्शनाला जायचं म्हटलं तर खूप शिड्या चढाव्या लागतात, म्हणून घाबरूनच आपल्या तर जाणं होत नाही. पण आता काय झालं, एकदम जाणं सोपं झालं आहे. आता आपल्याला सुरुवातीला ट्रेन मिळते आणि ट्रेनमधून गेल्याच्यानंतर पुढे आपल्याला लिफ्ट पण आहे. आता हे ट्रेनमध्ये जाण्यासाठी आम्ही थोडं चालत जाणार आहोत. समोर ते आपल्याला वरती डोंगर दिसते, त्या डोंगरावर आपल्याला जायचं आहे. आपण आता पायथ्याशी आलेलो आहोत. इथे आता आपण तिकीट काढायचे. तिकीट काढायसाठी हा एवढाच आपल्याला पायटणी अशा चढायच्या आहेत आणि पायी जायसाठी दुसऱ्या साईडने जागा आहे. तिथे लोकं ढोपरं घालून पण जातात, कापराची वाट पेटवून पण जातात प्रत्येक शिडीवरती. काही जण असे चालत पण जातात. आता जीवदानी देवीचं म-, दर्शन घेण्यासाठी एवढं आता सोपं झालं आहे ना की तुम्ही वयस्कर माणसं पण जाऊ शकतात, आजारी माणसं पण जाऊ शकतात, लहान मुलं पण जाऊ शकतात. एकदा ट्रेन आहे आणि ट्रेनच्या पुढे लिफ्ट आहे. आम्ही आता ट्रेनमध्ये बसलेलो आहोत. आता ट्रेननी जाणार नाही, त्याच्या पुढे वरती आम्ही एक सात माळेवरती आम्ही लिफ्टनी जाणार आहोत. ही आपली दर्शनासाठी लाईन लागलेली आहे. इकडे आपल्याला व्हिडिओ किंवा फोटो काढून देत नाहीत. जेव्हा ट्रेन येते ना तेव्हाच दर्शनासाठी खूप गर्दी असते. ट्रेन गेली ना की मग दोन ट्रेन आहेत, एक येते आणि एक खाली जाते. अशा दोन ट्रेन असतात, तर थोड्या थोड्या वेळाने गर्दी होते, जास्त अशी गर्दी नसते. सीझन्सला असेल सुद्धा गर्दी, पण आम्ही गेलो त्या वेळेला गर्दी नव्हती. आम्हाला मस्त असं दर्शन पण भेटलं आणि मग द-, देवीच्या समोर असं एक राऊंड केलेलं आहे, तिथे आपण येऊन बसायचं आणि आपल्या जे मनातील इच्छा असेल किंवा आपली मनाला शांती लाभते जप करत किंवा प्रार्थना करत बसून राहायचं.
आता आपण ना इकडे पक्षी बघण्यासाठी जाणार आहोत. इकडे वरती पक्षी आहेत, पोपट खूप मोठे मोठे आहेत, ते खूप छान बोलतात, ते आम्ही आता बघण्यासाठी जाणार आहोत. तसं इकडे मंदिर पण आहे, प्रसाद मिळते. इथे ना नारळाची वडी मिळते, वीस रुपयाला एक पॉकेट असतं, पण खूप मस्त लुसलुशीत अशा नारळाच्या वड्या असतात. आणि इकडे छोटी छोटी मंदिरं पण आहेत. हे एक काळभैरवचं मंदिर आहे. हे जे दर्शन घेत आहेत ना ते नवीन नवरा नवरी आहेत, म्हणजे माझ्या बहिणीचा मुलगा आणि सून आहेत. त्याच्या बाजूला छोटी छोटी लागून मंदिर आहेत. हे महाकाली देवीचं मंदिर आहे. चल. जोर से बोलो जय माताजी, जोर से बोलो जय माता.
आपण जे येताना तिकीट काढलेले ना तीच तिकीट आपल्याला जाताना चालते. आमचं आता दर्शन घेऊन झालेलं आहे. आम्ही आता परत जायला निघालेलो आहोत. आणि आता आपण परत जाताना इकडून समोरच ट्रेन पण येते.
हा, ती येते ती ना, ती येते ना.
दोन ट्रेन आहेत, एक जाते आणि एक येते. आजचा जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्या बाजूला बेलचं बटन आहे त्या ऑलला सिलेक्ट करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. वेळात वेळ काढून तुम्ही माझे व्हिडिओ बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.